आज आपण अतिशय पौष्टिक अशा वाळवणीच्या वड्या किंवा सांडगे कसे करायचे ते बघणार आहोत. हे सांडगे मी तीन प्रकारच्या डाळी वापरून केलेले आहेत आणि अतिशय पौष्टिक आहेत. यामध्ये मेथी आणि कोथिंबीर वापरलेली आहे, त्यामुळं आणखीनच याची चव छान लागते. तुम्ही ह्या कधी पण करून खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये जेव्हा भाजी नसेल तेव्हा तुम्ही ह्या करून खाऊ शकता. रसासोबत तर खायला ह्या खूप छान लागतात. तर अशा वड्या आज आपल्याला कशा करायच्या ते बघायचं आहे. आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी तीन प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. तुम्हाला जितक्या प्रकारच्या डाळी घ्यायच्या तितक्या तुम्ही घेऊ शकता. पण इथं मी मुगाची डाळ दोनशे ग्राम घेतलेली आहे आणि मटकीची डाळ पण दोनशे ग्राम घेतली आहे. तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. आणि शंभर ग्राम इथं मी चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ कमी घ्यायची, ती जास्त फुगते, त्यामुळं थोडी कमी घ्यायची आहे किंवा तुम्ही सारख्या प्रमाणामध्ये पण घेऊ शकता. तर एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला ह्या पूर्ण डाळी टाकून घ्यायच्या आहेत आणि यामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. म्हणजे हे पावडर लावलेलं असतं या डाळीला, त्यामुळं थोड्या ह्या डाळी छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत याचं पाणी चक्क निघत नाही तोपर्यंत ही डाळ धुवून घ्यायची, म्हणजे याचं पूर्ण पावडर निघून गेलं पाहिजे. अशा पद्धतीने डाळ धुवून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला ही डाळ मुरायसाठी पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पूर्ण ही डाळ बुडली पाहिजे पाण्यामध्ये, अशा पद्धतीने यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर मी इथं भरपूर असं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ही डाळ मुरायला आपल्याला रात्रभर ठेवायची आहे, म्हणजे छान मुरते. आणि सकाळी ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. तर सकाळी इथे बघू शकता मस्त आपली डाळ मुरलेली आहे. रात्री मी ही डाळ अकरा वाजता टाकली होती, तर ही रात्रभर अशी छान मुरली डाळ आणि सकाळी सात वाजता ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे आणि एका चाळणीमध्ये काढून घेऊयात. तर इथं मी एक चाळणी घेतलेली आहे आणि या चाळणीमध्ये आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची आहे. या डाळीमधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे ही डाळ झरायला ठेवायची आहे. डाळ रात्रभर पाण्यामध्ये राहिल्यामुळं याला थोडासा वास येतो, त्यामुळं ही डाळ आपल्याला आणखीन थोडी धुवून घ्यायची आहे. तर यावर अशा पद्धतीने आपण पाणी टाकून घेऊया किंवा तुम्ही दुसऱ्या पाण्यामध्ये ही टाकून धुवून घेऊ शकता. तर इथं मी मस्त ही डाळ निथळून घेतलेली आहे किंवा झरायला ठेवली होती. तर ही आणखी आपण दहा मिनटं अशीच ठेवूया. तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया यामध्ये टाकण्यासाठी. तर इथं मी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दहा वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला यामध्ये मिरची टाकायची नसेल तर तुम्ही तिखट पण टाकू शकता. आणि दोन चम्मच आपल्याला जिरं टाकायचं आहे आणि हे वाटण मस्त असं बनवून घ्यायचं आहे. तरी मी इथं असं वाटण बारीक करून घेतलेलं आहे.
तर हे वाटण आपण बाजूला ठेवूया. आणि इथं आपली डाळ पण मस्त अशी निथळून झालेली आहे. एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे. तर पाणी न वापरता आपल्याला ही डाळ बारीक करून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त अशी बारीक डाळ वाटून घ्यायची आहे. यामध्ये काही दाणा राहिला असेल तर थोडं चमचाभर पाणी टाकून ही डाळ वाटून घ्यायची. तशी कोरडी वाटल्या जात नाही, तर जास्त कोरडी डाळ होऊ द्यायची नाही. थोडी ओलसर असतानाच ही डाळ वाटून घ्यायची आहे, म्हणजे लवकर बारीक होते आणि यामध्ये पाणी पण टाकायचं काम पडत नाही. तर मी इथे बघू शकता पूर्ण आपण डाळ काढून घेतलेली आहे. लसूण मिरचीचं वाटण बनवलेलं आपण यामध्ये टाकून घेऊयात. तुम्हाला यामध्ये हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही तिखट पण वापरू शकता. तर इथं मी दोन चम्मच असे धने घेतलेले आहेत, तर थोडे जाडसर कुटून घेतलेले आहे. तर हे धने आपल्याला जाडसर कुटलेले यामध्ये टाकायचे आणि एक चिमूटभर असा हिंग घेतलेला आहे तो यामध्ये टाकायचा. हिंग टाकल्यामुळं आपली ही वडी खराब होत नाही किंवा या वडीला जाळं कीड अशी लागत नाही. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. इथं मी एक वाटी मेथी अशी बारीक चिरून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. तुम्ही मेथी कमी जास्त करू शकता. मेथी आता सध्या करसड येते, त्यामुळं थोडी बघून आणायची आणि कवळ्या पानाची मेथी घेऊन यायची, ती जास्त कडू लागत नाही. एक वाटी इथं मी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर हे सर्व आपल्याला यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मेथी आणि कोथिंबीर टाकल्यामुळं वडीला आणखीनच चव खूप छान येते. आणि तुम्हाला मेथी टाकायची नसेल तरी तुम्ही कोथिंबीर टाकली तरीही चालते. तर बघू शकता इथं मी पूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि एक पॉलिथिन घ्यायची आहे आपल्याला आणि यामध्ये हे पूर्ण मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन पिशव्या अशा भरून घेतलेल्या आहेत. या पिशवीला रबर लावायचं आहे आणि अशा दोन पिशव्या भरून ठेवायच्या आणि हे काही बाकी आपण थोडं हाताने करून घेणार आहोत. तर इथं बाहेर मस्त अशी पॉलिथिन टाकलेली आहे आणि हाताला थोडं पाणी लावायचं आणि यामधला गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने मस्त अशा वड्या तोडायच्या आहे. अशी आपल्याला पाच बोटाची मस्त चिमूट करायची आहे आणि असे चिमटीने छान अशा ह्या तोडायच्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा पटपट तोडल्या जातात. तुम्हाला अशा तोडता येत नसतील तर तुम्ही तशा पिशवीने पण तोडू शकता. तर बघा अशा पटपट आपल्या ह्या वड्या तयार होतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व वड्या करून घेऊयात. तुम्हाला यामध्ये मेथी आणि कोथिंबीर अशी काड्यासारखी दिसत असेल, पण ती वाळल्यावर मस्त अशी चिंबून जाते आणि यामध्ये दिसत पण नाही आणि ओळखायला पण येत नाही की आपण यामध्ये मेथी कोथिंबीर टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशा वड्या तोडून घ्यायच्या आहेत.
किंवा तुम्ही त्या पिशवीने पण तोडून घेऊ शकता. तर इथे ही पिशवी आपल्याला घ्यायची आणि याचा कोंटा मस्त असा तोडून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने ह्या पण वड्या छान होतात. अशा पिशवीने वड्या टाकल्यापेक्षा मला हाताने छान वड्या टाकायला आवडतात, कारण यामध्ये आपण कोथिंबीर आणि मेथी टाकल्यामुळं त्या वड्या थोड्या जड जाऊ शकतात. त्यामुळे मी इथे पूर्ण हातानेच वड्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि ह्या दोन दिवस आपल्याला वड्या वाळवून घ्यायच्या आहेत आणि दोन दिवस झालेले आहेत. तर बघू शकता इथे दोन दिवसानंतर आपल्या ह्या वड्या छान वाळल्या आहेत. तर असा खळखळ आवाज येत आहे. तर ह्या अगदी कडकडीत वाळलेल्या आहेत. तर जास्त उन्हामध्ये पण वाळू द्यायच्या नाही. एक दिवस उन्हामध्ये वाळवायच्या आणि दुसऱ्या दिवशी दहा ते बारा वाजेपर्यंत कवळ्या उन्हामध्ये ठेवायच्या आहे आणि नंतर फॅनखाली ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ह्या वाळवायच्या, म्हणजे याचा जास्त कलर उडत नाही आणि पिवळ्या होतात. आणि नंतर ह्या एका पिशवीमध्ये अशा भरून ठेवायच्या आणि त्याला रबर लावून एका डब्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे ह्या लवकर खराब होत नाही, म्हणजे याला बाहेरची हवा लागत नाही, त्यामुळं ह्या चांगल्या कडक राहतात, नरम पडत नाहीत आणि याला कीडही लागत नाही किंवा जाळं आळं पण लागत नाही. तर त्यामुळं ह्या अशा बांधून डब्यामध्ये ठेवायच्या. तर अशा ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.